आपली आपोआप होणारी कृती ही आपल्या सवयींचा परिणाम असते व आपण केलेल्या कृतींवरून त्याचे होणारे परिणाम हे आपल्या आयुष्याची दिशा ठरवण्यास कारणीभूत ठरत असतात. चांगल्या सवयी निर्माण करण्यास पुढील गोष्टी परिणामकारक आहेत. तुम्ही तुमची सकाळ कशी घालवता? तुम्ही स्वतःशी कसे बोलता? तुम्ही काय वाचता? तुम्ही काय पाहता? तुम्ही काय ऐकता? तुम्ही काय खाता? आणि तुमचा दिवस कोणासोबत घालवता याकडे लक्ष द्या व त्यात बदल करण्यासारखा असेल तर त्वरित बदल करा. तुमच्या मनाला सतत सुसंवाद, शांती, आरोग्य व सद्भावना या विचारांनी सतत भरत राहा. तुमचा आनंद कशात आहे हे शोधून काढा आणि तो तुमच्या जीवनात अंमलात आणा. लक्षात घ्या, आनंद किंवा सुख मिळवणे ही एक मानसिक सवय आहे व ती सवय स्वतःला लावून घेणे आपल्याच हातात असते. तुम्ही स्वतःला जितके सुखी समजाल तितकेच तुम्ही सुखी राहाल. लक्षात घ्या, तुमच्या विचारांची पातळी जितकी उंच असेल तेवढेच तुम्ही उंच जाऊ शकता, म्हणजे तेवढेच तुम्ही सुखी होऊ शकता. आपण वाऱ्याची दिशा बदलू शकत नाही, परंतु आपला पतंग मात्र निश्चितच नियंत्रित करू शकतो. एक मंत्र लक्षात ठेवा, आयुष्य तुमचे आहे, संघर्ष तुम्हालाच करायचा आहे. बाकीचे लोक फक्त मजा बघणार, तुम्ही फक्त आपल्या कामाशी काम ठेवा. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असले की यशालाही पर्याय नाही. कष्ट करायला घाबरू नका, कष्ट करायची सवय लावा. चांगल्या सवयीसोबत कष्ट करावयाची तयारी असेल तर तुमचे आयुष्य नक्कीच बदलू शकते.